बांगलादेशात जमाते इस्लामी या कट्टरवादी पक्षाकडून हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराबाबत सकल हिंदू समाज सोलापूरचे समन्वयक शिवराज गायकवाड यांनी तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला.
बांगलादेशातील जमाते इस्लामी नावाप्रमाणेच एक कट्टरतावादी पक्ष आहे आणि या पक्षाचं लक्ष नेहमीच बांगलादेशात राहणारे हिंदू राहिले आहेत. जमाते इस्लामीच्या अनेक नेत्यांवर हिंदूंवरील हिंसाचाराचे गुन्हे दाखल आहेत. बांगलादेशातील स्वयंसेवी संस्थांच्या अंदाजानुसार सन दोन हजार तेरा ते दोन हजार बावीसपर्यंत बांगलादेशात हिंदूंवर तीन हजार सहाशेहून अधिक हल्ले झाले आहेत. यातील बहुतांश हल्ल्यांमध्ये जमाते इस्लामीनं महत्त्वाची भूमिका बजावली आहे. जमाते इस्लामी पक्ष सत्तेवर आल्यास त्यांच्या भूमिका भारतासाठी डोकेदुखी ठरू शकतात. बांगलादेशात हिंदूंवर होणारा अन्याय हृदयद्रावक आहे. जी क्रांती अल्पसंख्याकांची सुरक्षा आणि सन्मान राखू शकत नाही त्याला क्रांती म्हणता येणार नाही. अल्पसंख्याकांना लक्ष्य करणं हे नेभळेपणाचं लक्षण आहे. माजी पंतप्रधान शेख हसीना यांना पदावरून दूर केल्यानंतर बांगलादेशात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे. राजकीय क्रांती घडवूनही बांगलादेशामधील हिंसाचार थांबण्याचं नाव नाही. संतप्त जमाव हिंदूंना लक्ष्य करत असून मंदिरं आणि वसाहतींवर हल्ले करत आहे. याबाबत चिंता व्यक्त करत सकल हिंदू समाज सोलापूरचे समन्वयक शिवराज गायकवाड यांनी तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला आहे. बांगलादेशात होत असलेली हिंदूंची लूटमार, माता भगिनींवर होत असलेले अत्याचार, मंदिरांचा विध्वंस, नासधूस, हिंदू लोकांना पलायन करण्यास भाग पाडणं असे प्रकार भारत अजिबात खपवून घेणार नाही. भारताकडून बांगलादेशातील जमाते इस्लामी या कट्टरतावादी पक्षाला चांगल्या प्रकारे प्रत्युत्तर देणं जमतं असा इशारा सकल हिंदू समाज सोलापूरचे समन्वयक शिवराज गायकवाड यांनी दिला आहे.
बांगलादेशमध्ये चालू असलेल्या हिंसक असा हिंदूवर अत्याचार होत असून मंदिरं उद्ध्वस्त करत आहे, जाळपोट करत आहे आणि तिथल्या आमच्या देवदेवतांचा मूर्तींचा विटंबना करत आहे आणि तिथे हिंदू लोकांचा, व्यापारी लोकांना लूटमार चालू आहे. तिथं हिंदूंचा असुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला. मी सकल हिंदू समाजच्या वतीने इशारा देतो, तुम्ही जर तिथं आमच्या हिंदूंना त्रास दिला, भारतात तुमचा एकही बांगलादेश आम्ही फिरकू देणार नाही. आम्ही बांगलादेश वासियांचा या गोष्टींचा आम्ही निषेध करतो.